रास या शब्दाचा अर्थ आहे धान्याचा ढीगच्या ढीग असा जोडलेला. मग त्या धान्यातल्या ढिगातला एक एक दाणा आपण मोजू शकतो का? एक दाणा, दोन, तीन, चार, पाच, किती मोजणार? किती करोड आहेत माहितीये का? त्याला म्हणायचं मोजता येत नाही ते अमाप, अमूप. मग तुकोबाराय काय सांगतात? काय जोडलं आम्ही अमूप? पुण्याची या राशी. ज्या ह्या धान्याच्या राशीत ना, तशा आम्ही कशाच्या राशी जोडल्या? पुण्याच्या राशी जोडल्या. आणि मग असं केल्यामुळं आमच्या भाग्याला पारावार नाही. आमचं भाग्य इतकं खुललं. आपल्या जीवनात काय कमवायचंय माणसाला? खरं सांगा बरं, काय कमवायचंय? काय काय कमवायचंय माहितीच नाही. हे रहाट गाडगा आलंय, चाललाय, काय कमवायचंय काहीच माहित नाही ना. लहानपणी अभ्यास कर, अभ्यास कर, काहीतरी होईल. शाळा झाली, लग्न कर, लग्न कर, झालं लग्न झालं, लेकर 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 झाले, लेकराचं लग्न झालं, लेकराचं लग्न, आता काय नातायचे लग्न, अरे झाले ना, एवढं झालं तरी बी आहे का पुण्याच्या राशी? आपण ह्या पुण्याच्या राशी असा म्हणजे आम्हाला जीवनात जे मिळवायचंय ते आहे सुख. काय मिळवायचंय? सुख मिळवायचंय. आणि तुकोबाराय सांगतात आम्हाला सुखाच्या राशीच्या राशी मिळाल्या, सुखाचा ढीगच्या ते मोजता येत नाही एवढं मिळालं. आणि ते आमचं भाग्य आहे ना, पार त्या भाग्याशी काय
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य.